रस्त्यावर लग्नात सादर होणारी महाराष्ट्राची लोककला या कार्यक्रमानं थेट थिएटरमध्ये आणली आहे. या कार्यक्रमाची गोष्टच लय भारी आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. या कार्यक्रमाचं नाव आहे Folk Aakhyan. महाराष्ट्राची लोककला नवीन पिढीपर्यंत पोहोचावी, ती रिलेट व्हावी यासाठी तीन मित्रांनी हा शो सुरू केला. मूळ संकल्पना हर्ष राऊत आणि Vijay Kapase यांची आहे. हा फक्त शो नाही तर मराठी लोकसंगीताचा कॉन्सर्ट आहे असं दोघेही अभिमानानं सांगतात. एका गणपती विसर्जन मिरवणुकीत हलगी आणि संबळवर नवीन पिढीला नाचताना त्यांनी पाहिलं आणि तिथूनच जन्म झाला आजच्या सर्वात लोकप्रिय LIVE शोचा. आख्यानात कोणतंही जुनं गाणं घेतलेलं नाहीये, नवीन गीतं लिहिली, नवीन चाली दिल्या आणि हाच भाग प्रेक्षकांना आख्यानात खेचून आणतो. यातील सर्व गीतं ईश्वर अंधारे यांनी लिहिली आहेत. Gavlan, Bharud, Lavani, Vaghya Murli, बोबडी Gavlan असे प्रकार मंचावर इतक्या ताकदीनं सादर होतात की प्रेक्षकांना जाणवतं आपली लोककला किती समृद्ध आहे. जात्यावरच्या ओव्या ऐकून टचकन डोळ्यात पाणी येतं. Ghatoli हा दुर्मिळ होत चाललेला प्रकार इतक्या सुंदर शैलीत सादर होतो की अख्खा महाराष्ट्र त्या गाण्यावर वेडा झालाय. जेव्हा शाहीर चंद्रकांत माने शिवबा राज छत्रपती झालं र ही Ghatoli गातात तेव्हा नाट्यगृह स्टेडियम बनतं. मग तो फक्त कार्यक्रम राहत नाही, तो एक सोहळा होतो. लोककला जिवंत ठेवणारा सोहळा. एवढ्या ताकदीनं लोककला सादर करण्यासाठी मोठा अनुभव लागतो. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, या कार्यक्रमातील कलाकारांचं सरासरी वय फक्त 25 वर्ष आहे. कार्यक्रमाचा शेवट संपूर्ण थिएटरला स्तब्ध करतो. तो शेवट काय आहे तर तो जाणून घेण्यासाठी तुम्हाला कार्यक्रम पाहावाच लागेल. आज हा कार्यक्रम महाराष्ट्रात धुमाकूळ घालतोय. शो अनाऊन्स झाल्या झाल्या काही मिनिटात तिकीटं संपतात. अशा कार्यक्रमांमुळेच आपली लोककला जिवंत राहते. म्हणून हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कार्यक्रम पाहिला असेल तर तुमचा अनुभव कमेंटमध्ये लिहा आणि अशा मराठमोळ्या गोष्टी जगासमोर आणणाऱ्या संवाद सेतूला फॉलो करा.